नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण कमळातील लक्ष्मीची पाऊले बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला उभे 5 डॉटचे 5 लाईन करायचे आहेत आणि त्यानंतर 3 डॉट तुम्हाला दाखवते मी. अशाच पद्धतीने आपल्याला उभे असे 5 करायचे आहेत आणि हे आडवे 5. हे आपले 5 5चे डॉट देऊन झालेले आहेत. त्यानंतर आपण काय करायचं आहे, इथून 1 2 आणि 3, 1 2 3. त्यानंतर इकडेही तसंच द्यायचं आहे, 1 2 3 आणि इथे सुद्धा 1 2 3. त्यानंतर आपण आता सुरुवात करूया. हे आपल्याला 3 3 डॉट दिलेले आहेत, ते सगळ्या लाईन अशा एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर हा डॉट इथपर्यंत असा पाकळीच्या आकारात जोडून घ्यायचा आहे, बघू शकताय तुम्ही. त्यानंतर इथून इथपर्यंत असा हा पाकळीचा आकार द्यायचा आहे आपल्याला, हाही याच पद्धतीने. त्यानंतर ही पाकळी अशी एकमेकांना जोडून घ्यायची आहे आपण. त्यानंतर अशाच पद्धतीने सर्व पाकळ्या आपण तयार करून घ्यायचे आहेत. हे बघू शकताय तुम्ही. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगत आहे मी. त्यानंतर इथला हा डॉट या पाकळीला आपण जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या साईडचे सुद्धा या पाकळीला आपण असा हा डॉट जोडून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीचं सुद्धा इकडे करून घेऊया आपण. बघू शकताय तुम्ही, ही पाकळी सुद्धा या पाकळीला आपण जोडून घ्यायची. त्यानंतर ही सुद्धा या बाजूला अशी असं आपण जोडून घ्यायचे. त्यानंतर इथून अशा ह्या छोट्या पाकळ्या तयार करायच्या आहेत आपल्याला. बघू शकताय तुम्ही, हे एकमेकांना जोडले जातात परत. त्या डॉटपर्यंत. त्यानंतर इकडून हा डॉट जोडला आपण. त्यानंतर असा हा इकडचाही डॉट आपण जॉईंट करून घेतला.
बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीने आपले सर्व कमळ तयार झालेले आहेत. त्यानंतर आपण आता याच्यामध्ये रंग भरून घेऊयात. आता सगळे रंग भरून घेऊन मी तुम्हाला दाखवते परत. बघू शकताय तुम्ही मैत्रिणींनो, इथे शेवटचीच आपले पाकळी कमळाचे रंगवायचे राहिलेले आहे. त्यानंतर आपण सर्वच पाकळ्यांना आउटलाईन देऊन घेऊया अशा पद्धतीने. सगळ्या पाकळ्यांना आपला रंग देऊन झालेला आहे. आता ही जी साईडची पानं छोटी छोटी दिसतात त्याला आपण पानांचा हिरवा रंग देऊन घेऊयात. व्हिडिओ कोणी स्किप करू नका, नाहीतर तुम्हाला लक्षात येणार नाही, कारण दिसायला जरी सोपी दिसत असली रांगोळी तरी ही आपले जे डॉट जोडताना आपलं खूप जंगलिंग होत, त्यावेळी गोंधळ होता आपला खूप. त्यामुळे सगळ्यांनी एकदा नाही लक्षात आलं तर परत परत हा व्हिडिओ बघा. अशाच पद्धतीने आपले सर्व पाकळ्या होत आले आहेत. त्यानंतर हे जे डॉट दिसत आहेत ते आपण असे एका रेषेमध्ये असे जोडून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपण जांभळा कलर भरून घेऊयात. तुम्हाला जर मध्ये कलर भरायचा नसेल तरीही चालतं, तेही दिसायला खूप सुंदर दिसतं. आता आपण इथं लक्ष्मीची पावलं काढून घेऊयात. तुम्हाला जशी आवडतील तशी तुम्ही काढू शकताय. मी आता या पद्धतीने काढून घेत आहे. त्यानंतर त्याला एखाद्या टोपणाच्या साहाय्याने असं प्रेस करायचं आहे. बघू शकताय तुम्ही.
त्यानंतर इथं आपल्याला बोटांचा आकार देऊन घ्यायचा आहे. ही रांगोळी आपण देवघरात मंगळवार शुक्रवार असे काढायचे. बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे. त्यानंतर इथं आपण असे छोटे छोटे वेल काढून घेऊयात, जेणेकरून ही जागा आपली रिकामी दिसणार नाही. त्यानंतर आपण असे साईडलाही छोटेसे वेल काढून घेऊयात. तर मैत्रिणींनो, कसं दिसत आहे आपले कमळातील लक्ष्मीची पाऊले? व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत नक्की भेटूया.